पुसद तालुक्यातील सांडवा येथे भीषण पाणी टंचाई, टँकरने पाणीपुरवठा करण्याची मागणी. पुसद शहरात उन्हाची तीव्रता जास्तच वाढत चालली आहे. या उन्हाच्या तीव्रतेने संपूर्ण जलसाठा, पाण्याच्या विहिरी कोरड्या पडल्या आहेत. यामुळे ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याची भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. या परिस्थितीमुळे नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. पुसद तालुक्यातील सांडवा गावात सुद्धा अशीच भयावह परिस्थिती निर्माण झाली आहे. नागरिक आपला जीव धोक्यात घालून विहिरीत उतरून पाणी काढत आहे, तर काहींना दूरवर जाऊन पाण्याचा शोध घ्यावा लागत आहे. वास्तविक पाहता शासनाकडून जलजीवन मिशन योजना राबविण्यात आली आहे, परंतु या योजनेतून होणारे काम मात्र संथ गतीने सुरू आहे. या समस्यांवर दीप फाउंडेशन यांच्या वतीने सक्षम अधिकारी यांना निवेदन देऊन सदर गावात व इतरही गावात पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची व्यवस्था करून देण्यात यावी असे निवेदन दिले आहे. दीप फाउंडेशन ही एक समाजकार्य करणारी आणि रुग्णांची सेवा करणारी संस्था आहे. ही संस्था समाजातील सामान्य नागरिकांचे प्रश्न शासन दरबारी मांडून ते सोडविण्याचा नेहमी प्रयत्न करीत असते. या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद नथ्थू राठोड हे असून यात धनंजय पवार, सागर शेवारे, अजय उल्हासपूरकर, संदीप राठोड, शांतीसागर इंगोले हे सहकारी म्हणून काम पाहतात. पुसद शहराने या राज्याला दोन मुख्यमंत्री दिले व आता सुद्धा भरघोस मतांनी निवडून देऊन एक राज्यमंत्री सुद्धा दिले, परंतु राज्यमंत्र्यांच्या गावातच ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांची मूलभूत गरज असणाऱ्या पिण्याच्या पाण्यासाठीच भटकंती करावी लागते व पिण्याच्या पाण्यासाठी निवेदन द्यावे लागते, ही अत्यंत लाजिरवाणी बाब आहे.